वसईमध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी आणि मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी वसई येथील गुजराती शाळेतील मतदान केंद्रावर एका सेवाभावी संस्थेच्या वतीनं एक अनोखा उपक्रम राबवण्यात येतोय. मतदानासाठी येणाऱ्या प्रत्येक मतदाराला गुलाबाचे फूल देऊन मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येत आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी पाहायला मिळत असून गुलाबाचे फूल स्वीकारत मतदारांनी आनंद व्यक्त केला आहे. मतदान हा आपला हक्क आणि कर्तव्य आहे.
सकाळपासून शांततेत मतदान सुरू आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. लोक स्वतःहून मतदानासाठी उतरत आहेत. काही 2-3 ठिकाणी म्हणजे सेंट फ्रान्सिस शाळा आणि ओमनगरच्या केंद्रामध्ये मशीनचा काही प्रॉब्लेम आहे, पण ते पण सरकारी अधिकारी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. तिकडे गुजराती शाळेमध्ये जर आपण बघितलं तर लोक जे मतदान करतात त्यांना फूल देऊन स्वागत केलं जात आहे, लोकांना मोटिवेट केलं जातं आहे. एक चांगला उपक्रम संस्थेमार्फत राबवला जात आहे, म्हणजे त्यांचे खरोखर आभार मानले पाहिजे. दिवसभरात शांततेत मतदान पार पडेल अशी अपेक्षा आहे आणि माझं लोकांना आव्हान आहे की वेळात वेळ काढून लोकशाहीचा जो मतदानाचा हक्क आहे तो आपण बजावायचा आहे, कारण पुढचे 5 वर्षे जे आहे आपल्याला तक्रारीची कुठल्याही प्रकारचं कारण नाही राहिलं पाहिजे. आज वेळात वेळ काढून तुम्ही मतदान करा, हेच मी आवाहन लोकांना करतोय.